कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्याच्या राजकारणात सध्या आरोप प्रत्यारोपांचा डोंबाऱ्याचा खेळ सुरू झाला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसे राजकीय वातावरण चांगलेच तापू लागले आहे. याच पार्श्वभूमीवर शिंदे शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरे यांच्यावर एका जाहीर सभेत सडकून टीका केली होती. दळवींच्या या टीकेला तर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी महाड येथे झालेल्या पत्रकार परिषदेत जोरदार प्रत्युत्तर दिले आहे.
आमदारांसारख्या जबाबदार पदावर असणाऱ्या व्यक्तींनी वास्तविक पाहता आपल्या शब्दांचा प्रयोग करताना जबाबदारीचं भान ठेवलं पाहिजे. संसदीय शब्दामध्ये टीका केली तर ती टीका आम्हीही स्वीकारू आणि त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करू. पण अशा पद्धतीने शिवराळ भाषेमध्ये बोलणं एखाद्या मतदारसंघाच्या सत्ताधारी आमदाराला शोभत नाही. एकीकडे आपण सत्तेत राहायचं, ह्याच पक्षांबरोबर सरकारमध्ये राहायचं आणि वारंवार त्या पक्षाच्या सरकारमधल्या एका मित्रपक्षाच्या प्रांताध्यक्षांच्या पक्षावरती अशा पद्धतीने शिवराळ भाषेमध्ये टिप्पणी करायची. साहेबांच्या पायाला हात लावून मोठे झाले, त्यांनी तटकरे साहेबांवर टीका करण्याची ही जी काय आता नवीन शृंखला चालू केलेली आहे ती कुठेतरी थांबवावी, अन्यथा त्यांना ह्याच्याही पेक्षा परखड शब्दामध्ये भविष्यात उत्तरं दिली जातील. चारशे अठ्ठ्याण्णवच्या खटल्याबद्दल बोलायचं नाही, जो तुमच्या पत्नीनी आपल्यावर दाखल केला होता डोमेस्टिक व्हायलन्सचा, त्याच्यावर आम्हाला आज बोलायचं नाही. किंवा एम एस सी बीनी खांब चोरले म्हणून तुमच्यावर गुन्हा दाखल केलेला, याच्यावर सुद्धा आम्हाला आज बोलायचं नाही. पण जर वेळ आली तर पुन्हा एकदा रोहेकरांचा सोडा, पण अलिबागकरांना सुद्धा आठवण करून द्यायला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अलिबागमध्ये येऊन तुम्हाला उत्तर देईल, एवढंच या निमित्ताने सांगतो.